हे हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवले होते मसाले डोसा. तर मसाले डोसा म्हटलं की मसाल्यासाठी भाजी ही आलीच. तर मी चटणी बनवली होती, डोसा बनवला होता आणि ही बटाट्याची भाजी बनवली होती. तर चला तर मग आज तुम्हाला रेस्टॉरंट स्टाईल साऊथ इंडियन प्रकारची मसाला डोस्यावरची जी बटाट्याची भाजी आहे ती अगदी झटपट कशी बनवायची ते दाखवते. अगदी पटकन होते ही, अगदी मस्तसुद्धा लागते आणि जी मसाला डोस्याची जी चव आहे ती खूपच छान असं वाढवते आणि आपण एकदम बाहेरून असं मागवून खातोय की काय अशी चव मसाला डोसाला येते. तर चला तर मग साहित्य बघूया. यासाठी लागणारं साहित्य अगदी बेसिक आहे. उकडलेले बटाटे, आलं लसूणची पेस्ट, टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा थोडंसं जास्त जास्त घ्यायचं आहे. त्यानंतर ना मसालेसुद्धा घालायचे आहेत आपल्याला, त्यामुळे मिरची थोडीशी घेतलेली आहे मी. हे सगळं छान बारीक कापायचं आहे. इथे मी आलं लसूण जे आहे ना ते किसून घेतलेलं आहे. तर एवढं सगळं सामान आपल्याला लागणार आहे. बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे मी. गरम तेलामध्ये जाणार मोहरी एक चमचा, एक चमचा जिरा आणि एक चमचा उडदाची डाळ. आणि मी चण्याची डाळ भिजवायला विसरली, तर तुम्ही भिजवा आठवणीने आणि तीसुद्धा यामध्ये घाला. त्यानंतर कढीपत्ता, पूर्ण साऊथ इंडियन रेसिपीमध्ये महत्त्वाचं तर काय असेल ना तो म्हणजे अगदी फ्रेश असा कढीपत्ता. त्यानंतर घातला आहे आलं लसूण जे किसून घेतलेलं आहे मी. छान मस्त सुगंध सुटलेला आहे, व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. चण्याची डाळ घातलेली नाही आहे मी यामध्ये, कारण की मी ते विसरली. मिरची घातलेली आहे आणि जर तुम्हाला गरज असेल तर तुम्ही घालू शकतात, नाही तर मग उडदाच्या डाळीने सुद्धा अगदी भारी चव येते. कांदा घातलेला आहे, कांदा पण अगदी मऊ शिजवून घ्यायचा आहे. मस्त लागते ही भाजी, अगदी पटकन होते आणि एकदम वेगळी डिफरंट चव येते. नेहमी आपण जी बटाट्याची भाजी करतो ना त्यापेक्षा थोडीशी चव वेगळी असते, भारी लागते मसाला डोस्यासोबत. त्यानंतर टोमॅटो घातलेला आहे, टोमॅटोसुद्धा छान असा मऊ शिजवून घ्यायचा आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये छान असा टोमॅटो आणि कांदा मस्तपैकी मऊ शिजून होतो. थोडा वेळ लागत असेल तर थोडंसं मीठ घाला, म्हणजे अगदी पटकन शिजला जातो. बघा छान अशी फोडणी बसलेली आहे. त्यामध्ये मसाले घालूया. हळद घातलेली आहे मी, त्यानंतर माझा घरगुती मसाला घातलेला आहे आणि इथे मी घातलेला आहे अगदी स्पेशल असा मसाला, तो म्हणजे सांबार मसाला. असेल तर घाला, नाही घातला तरीसुद्धा चालेल, तुम्ही गरम मसाला घातला तरी चालेल, पण सांबार मसाल्याने अगदी बाहेर अशी रेस्टॉरंटमध्ये साऊथ इंडियन स्टाईल जो मसाला डोस्याची भाजी मिळते ना तशीच चव लागते, त्यामुळे सांबार मसाला घातलेला आहे. त्यानंतर घातले आहेत हे शिजवलेले कापून घेतलेले बटाटे. तर खूप भारी चव लागते ह्या मसाल्याची, एकदम मस्त वास येतो. रेस्टॉरंटमध्ये शिरल्यावर जसं मसाले डोस्याचा आणि वास येतो ना तसाच वास येतो फक्त या मसाल्याने. तर असेल तर तुम्ही नक्की घालून पहा, खूप छान वास येतो आणि तुम्हाला नक्की आवडेलसुद्धा.
तर व्यवस्थित मिक्स करून घेतणार आहे मी ही भाजी. त्यानंतर यावर जाणार आहे चवीनुसार मीठ. व्यवस्थित मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे मी. मीठ वगैरे एकत्र करून झालं की यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, कोमट पाणी घालायचं. कोमट पाणी घातल्याने छान असं मस्त बाइंडिंग येते. तर बघा किती छान असं एक छान असं मस्त अशी भाजी झालेली आहे. थोडीशी पातळशी भाजी करायची म्हणजे मसाला डोस्यावर पसरवायला अगदी इझी होते. दोन मिनटासाठी वाफ काढून घेऊया आणि भाजी तयार. तर अगदी भारीही होते. कोथिंबीर टाकायची भरपूर आणि मस्तपैकी मसाला डोस्यासोबत सर्व करायची. थोडीशी पातळ केली ना की ती छानशी स्प्रेड होते मसाला डोस्यावर आणि मसाला डोसा फाटला जात नाही. तर अशा पद्धतीने ही बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. खूप भारी होते. या एका छोट्याशा पटकन होणाऱ्या भाजीमुळे मसाला डोस्याची चव अप्रतिम होते. बाहेर जाऊन आपण महागातले डोसे खातो त्याहीपेक्षा घरी बनवलेली हायजेनिक पद्धतीने बनवलेली अशी भाजी खूपच भारी लागते. तुम्ही नक्की बनवून पहा.
अगदी मोजक्या सामानामध्ये ही भाजी आपण आपल्या घरगुती किचनमध्ये सुद्धा बनवू शकतो. इतकी सुंदर आणि टेस्टी होते, तर नक्की बनवून पहा. तर बास आजपुरतं इतकंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. Bye bye.